आज कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. हा संपूर्ण महाराष्ट्रभर मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करतो. अशा वेळेला मला त्यांची एक कणा नावाची कविता आठवते, जिथे एक विद्यार्थी आपल्या सरांकडे जातो की ज्याचं घर पुराने उद्ध्वस्त झालेलं आहे. पूर्ण कहाणी त्या सरांना सांगतो की पुराने माझं घर कसं उद्ध्वस्त केलं. आणि त्यावेळेला सर खिशात हात घालून ज्या वेळेला त्याला पैसे द्यायला जातात, त्यावेळेला तो काय म्हणतो? तर तो म्हणतो की पैसे नकोत सर मला, एकटेपणा वाटला म्हणून आलो. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवूनी फक्त लढ म्हणा. हे जे लढ म्हणा आहे ना, जीवनामध्ये कोणीतरी पाठीवरती हात ठेवूनी लढ म्हणणारा माणूस आपल्याला आवश्यक असतो. तो ऑफिसमध्ये असू द्या, घरामध्ये असू द्या, संसारामध्ये, व्यवहारामध्ये, भक्तीमध्ये, कुठेही. असंच गोकुलामध्ये कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून सगळ्यांना लढ म्हणा हा संदेश दिला, तर आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा केला असं होईल. नाहीतर एकमेकांचे पाय खेचण्यात हा मराठी भाषा गौरव दिन हे फक्त नावाने साजरा करून काही उपयोग नसतो.